हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणीचं? जेवण झालं का तुमचं भावा बहिणींना? काय काय खाल्लं आजचा बेत तुमचा? आता माझं तर काही जेवण नाही बरं का झालं, मला जेवण करायचंय. एकतर पाय दुखतोय हे तुम्हाला माहितीच आहे, कारण की सांगितलेलं आहे व्हिडिओमधून. बसायला उठायचा लय प्रॉब्लेम आहे भाऊ बहिणींना, त्यामुळे काय स्वयंपाकच करायला ये नाही. तरी पण केलाय तसाच स्वयंपाक. काय बनवलाय? वाजले ते किती? सव्वा चार वाजले ते. आता तुम्हाला दाखवते मी किती वाजले ते. ती सव्वा चार वाजले ते, तरी अजून जेवण करायचं तपास नाही. काय खाल्लं म्हणजे तसं तर मी काय खातच नाही सकाळचं. बनवते हो का बाजरीच्या भाकरी, मस्तपैकी बाजरीची भाकरी बनवल्या तर टमाट्याची चटणी कडक व्हायला ठेवली होती. बघा देवाचा देवा हे अजून चालू आहे का नाही माझ्या दिसला का? देवाचा देवा माझा कंटिन्यू असतो भाऊ बहिणींना. पण जे काय बहिणी आहेत का नाही माझ्या यूट्यूबवर ते कमेंट करतात, ती काय म्हणतात की देवाची कधी पूजा करत नाही, कधी सेवा करत नाही. मी जरी नाही केला ना तरी तुमचं दाजी लावत असतात दिवाबत्ती. कधी एखाद्या वेळेस मी नाही हे केलं तर तुमच्या दाजींचं लवकर झालं ती लावत असतात. पण दिवा हे कंटिन्यू असतो देवाचा. आता का देवाची पूजा जर दाखवून केली तर काय म्हणणार की देवाची पूजा पण आता दाखवून करते, हे का नाही? टमाट्याची चटणी मस्तपैकी चालली हो का. सगळं टमाट्याची चटणी तर पाणी आटू द्यायचं ते. मग बघा चटणी कशी काय लागते खायला. त्यात पाणी तर मी टाकलंच नव्हतं बरं का. लाईट आली, लाईट गेली होती सकाळपासून. आपलं म्हणजे पाऊस चालू आहे, पाऊस आमच्याकडे. जसा पाऊस चालू झाला ना तशी लाईट गेली होती. तुमच्याकडे येतोय का पाऊस? आमच्याकडे तर चालू आहे पाऊस जोरदार. हिरव्या मिरचीची केली टमाट्याची चटणी हो का, मस्तपैकी हिरव्या मिरचीची केली आहे. पुनम ताईची आठवण झाली मला. ते कसे बनवते हिरव्या मिरचीची, तशी लय भारी लागते हिरव्या मिरची टमाट्याची चटणी. आणि सगळं तेलात आहे ना, तेल आटू द्यायचं ह्याचं. जेवढं त्या टमाट्याचं पाणी सुटतं नाही सगळं आटवून आटवून घ्यायचं. मग चटणी बघा खाऊन एकच नंबर लागते. मस्तपैकी हिरवी मिरची, टमाटर गरम गरमच आहे का.
टमाट्यात जे पाणी असतं ना ते सगळं असं आटवून आटवून घ्यायचं. म्हणजे झाकून ठेवते वाफावर. काय झालं आमच्याकडे दुपारपासून म्हणजे दुपारपासून कसा चांगला दोन तीन तास झालं पाऊस चालू आहे, पाऊस भरपूर चालू आहे आमच्याकडं. अचानक असा आता चांगलं चार पाच दिवस ऊन पडलं कडक, आता पावसाने लावून धरले, चांगले जोरदार पाऊस चालू आहे. म्हणजे त्यातले त्यात चांगला पडला पाऊस. आता दाराच्या तोंडाला इथं गॅस माझा म्हणजे गॅस जे आहे ना इकडच्या असा दरवाजा आहे तिथं गॅस ठेवलेला आहे, त्यामुळे काय असं इज वारा लय होती, इज इजा पण लय लवत होते अशा कडाडून धडाडून. मग म्हणलं की नको गॅस पेटवायला, भूक तर लय लागली होती, त्यात औषध गोळ्या चालू आहे ते मला पायासाठी. मी अजून स्पेशलिस्ट डॉक्टरकडे गेली होती, जी शिरांचा डॉक्टर असतो ना, म्हणजे शिरा अशा अवघडलेल्या असतात, गा गाठाळलेल्या असतात, शिरा उशीर चढलेले असते ना, अशा स्पेशलिस्ट डॉक्टरकडे काल मी गेलेले होते बरं का. म्हणजे काल माझा व्हिडिओ पण नाही आला बरं का भावा बहिणींना, आला का माझा व्हिडिओ? नाही आला काल व्हिडिओ, कारण की लयच पाय दुखत होता माझा, मला काय सुचतच नव्हतं मी काय करावं काय नाही करावं ते, त्यामुळे काय व्हिडिओ नाही काढला. पहिल्या दवाखान्यात गेली स्पेशलिस्ट डॉक्टरकडे, मग मला कसल्या कसल्या प्रकारच्या गोळ्या दिल्यात ही पण मी तुम्हाला दाखवेन बरं का, नक्कीच दाखवेन. बाजरीची भाकरी, कडक बाजरीची भाकरी केली, असं हातावर घेऊन जरा भारी वाटतं खायला. म्हणजे एक ज्यावेळेस आपण रानात कामाला हे गेलेलो असतो ना, आता आमचे काय बहिणी जात असतात गावाकडले, पण काय महिला व्हिडिओ बघत असतात बरं का माझे, रानात एक वेगळीच मजा असते. बरं हे भावा बहिणींना, भावांना नाही पण खास करून आमच्या बहिणींना ही माझी लाडकी बहीण माझी लाडकी बहिणी योजनेचा लाभ सगळ्याच आपल्या बहिणींना घेतलेला होता, बरोबर आहे का नाही? तर चौदा तारखेपासून जी भावाची ओवाळणी आहे हीच टाकायला चालू केली बरं का, बरोबर आहे का नाही? तर कुणा कुणाला पैसे आले सांगा. मला तर काय अजून आलं नाही तर बरं का, पण सतरा तारखे उद्यापर्यंत बघायचं, कारण सतरा करू सतरा तारखेपर्यंत सांगितलेलं आहे की तुमच्या अकाउंटवरती पैसे सोडल्या जातील म्हणून. पण ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस खरं म्हणायचं की बाबा पैसे आलं. कारण की माझं काय झालं होतं, माझी जी आधार कार्डाची लिंक आहे ना, म्हणजे आधार कार्डाचा जी नंबर आहे ना, म्हणजे फोन नंबर आपण देतो आधार कार्डला, ती त्यावेळेस माझ्याकडे मोबाईल बी नव्हता आणि सिम कार्ड मोबाईल नव्हता, मला सिम कार्ड कसं येणार आहे नंबर. मी आत्ता कुठं एक तीन चार वर्ष झाले एक टिकटॉकच्या माध्यमामधून माझ्याकडे फोन आहे मी वापरते, त्यावेळेस माझ्या त्याच्या अगोदर काय माझ्याकडे फोन हे काय नव्हतं. तर मग तुमच्या दाजीचा नंबर दिलेला होता ना आधार कार्डला लिंक तुमच्या दाजीचा नंबर होता. मग आता बँकेच्या पासबुकला आणि तुम्हाला सांगते आपल्या आधार कार्डला एकच नंबर पाहिजे होता, तरच ती पास होत होता आपलं जे कागदपत्र आहे वरती. मग काय झालं, माझा लिंक करून घेतलेला झालं त्याला महिना महिना झाला मी लिंक, आता लिंक झालेलं पण आहे, पण बघू आता बऱ्याच अशा अडचणी आहेत लगे लगे म्हणल्यावर. आणि कसं आहे माहिती आहे का, सरकारचं काम म्हणल्यानंतर सरकारचं काम म्हणल्यानंतर ना सगळ्या कागदपत्रावरती काम असतं, ते सगळे कागदपत्र क्लिअर पाहिजेत, त्यानंतरच आपल्याला जे काही सरकारचा लाभ असेल हे भेटू शकतो. अजून जेवण नाही, साडेचार वाजले ते कवा गोळ्या खायची. स्वयंपाक तशी बनवणार होती पण काय पावसामुळं सगळा गोंधळ झाला. पावसामुळे सगळा गोंधळ झाला ना. पूनमताई पण एक नंबरच बनवते टमाट्याची चटणी, एकदम मस्त. आता सकाळी राजूचा एक व्हिडिओ आला होता, राजूचं काय म्हणणं होतं की पिंकीनं लावली दोघी बहिणीत भांडणं, असं राजूचं म्हणणं होतं. भाऊ बहिणी बहिणीवर भांडणं करून काय करू मी आता, माझ्या सध्याची कॅपॅसिटी मला कुणाबरोबरच भांडणं करायची नाही, अजिबातच नको. सगळ्यांपासून दूर लांब एकटी, कारण की आधीच माझ्या डोक्यावरती टेन्शन होतं, डिप्रेशन होतं. त्या डिप्रे टेन्शनमध्ये आहे ना मला स्वतःलाच सगळ्या गोष्टीचा एवढा त्रास होतोय ना, तो त्रास आहे ना मला सहन होत नाही, मी सहन करू बी शकत नाही. मी माझा स्वतःच म्हणजे असं काय बडबड करते काय बडबड करत नाही ही माझे मला समजत नाही. ज्या टायमाला माझं म्हणजे ज्यावेळेस डोक्यात टेन्शन असतं त्या टेन्शनमध्ये मी काय बडबड करते हे मला काहीच कळत नाही, बडबड करते. आणि त्या टायमाला तुम्हाला सांगते टेन्शनमधून थोडंसं डोकं शांत होईल ना त्या टायमाला माझं बरं काही समजत नाही मला. त्यामुळे सध्या तर सध्या म्हणजे सध्या ना मला शांततेची गरज आहे, मला शांतच राहायचं आहे, मला कोणाबरोबर भांडणं करायची नाही किंवा काय नाही, समजून घेतल्यानंतर ना भांडणं होत पण नाही ती. जाऊ द्या, पिंकी पण बोल बोलता बोलता काहीतरी शब्द बोलली बोलली असेल, पण त्यात आपण नाही काय एवढं हे घ्यायचं किंवा पूनमताई पण नाही घ्यायचं. तर बहिणीवर भांडणं करून काय करायचे भाऊ बहिणींना.
बहिणीभर नाही तर कुणाबरोबर भांडणं करायची माझी हीच नाही. आता नवराच तुम्हाला सांगते माझा दिसायला मस्त कसं व्यवस्थित, कारण की व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करते, पण माझ्या घरात काय चालू काय नाही चालू हे माझे मला माहिती आहे. सांगून नाही काय उपयोग, मग आपण सांगायचा प्रयत्न केला तर कसं लोक आपल्याला चुकीचं ठरवतात, त्यामुळं जास्त सांगायचं मी सोडूनच दिलेलं आहे. आमच्या माझ्या बऱ्याच बहिणी आहेत ते मला समजून सांगतात की योगिता स्वतःसाठी जगायचा प्रयत्न कर, स्वतःसाठी जग, टेन्शन घेऊ नको, रडू नको. तर तसंच करायचा मी प्रयत्न करते, स्वतःसाठी जगायचा प्रयत्न करते भाऊ बहिणींनो. त्यातून बी काही ना काहीतरी गोष्टी होत राहत्यात, असं नाही की प्रत्येकाच्याच लाईफमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो बरं का, नाही असं नाही, प्रत्येकाच्याच लाईफमध्ये असतं. पण कुणाला कितपत टेन्शन घ्यायचं आणि कितपत नाही आपापलं ह्याच्यावर असतं. पण माझ्या डोक्यावर तेवढं टेन्शन होतं आहे ना मला, ते टेन्शनच सहन व्हायला नाही आता. ह्या टेन्शनमुळं आहे ना मला एवढं लय त्रास होतोय, तो त्रास सांगू बी शकत नाही तुम्हाला. डोक्याची टुपलाईन आहे ना नुसतं असं गरम होतं सगळं डोकं. आता वाजले ते तुम्हाला दाखवते हो का, तेव्हा तिकडं घड्याळ लावली, किती साडेचार वाजत आले ते बघा तुम्ही, वाजले ते का नाही, साडेचार वा वाजले ते, किती कंप्लीट साडेचार. तरी पण मी अजून जेवण नाही केलेलं. अजून कुठे टेन्शन वाढवून घेता, कुठे टेन्शन करत बसता. चला मस्तपैकी अशी टमाट्याची चटणी पण झाली आपली, जेवण करते आता. आटलं सगळं पाणी टमाट्याच्या चटणीचं, एकदम मस्तपैकी झाली टमाट्याची चटणी. तर तुमचा काय होता आजचा बेत ही पण सांगा. माझं तर बेत आहे मस्तपैकी टमाट्याची चटणी आणि बाजरीची भाकर. बाजरीची भाकरी बी केलेली नाही मी हो का. ज्वारी खातो तसं, पण ज्वारी नाही आणलेली मी, बाजरी खाऊ वाटली तर मग बाजरीच घेऊन आलेले बाजारातून. आता बाजार पण भरला होता किराणा, मी त्यातून मी बाजरीच आणली होती, ज्वारी नाही आणली मी.